Maharashtra च्या वाट्याला भोपळा दिला आणि तरी सुद्धा लाचारी काय असते ते महायुतीच्या नेत्यांनी दाखवून दिलं की Maharashtra च्या वाट्याला भोपळा आल्यानंतर यांचे हात इतके लाचारीनं खाली अडकले दगडाखाली का याच्यातल्या एकाही नेत्याला विचारावंसं वाटलं नाही, अरे माझा Maharashtra एवढा टॅक्स देतो, माझ्या Maharashtra च्या वाट्याला काय दिलं? कोणीच विचारलं नाही. उलट येऊ येऊ सांगत होते कसं Maharashtra चं भलं केलं, कसं Maharashtra चं भलं केलं. आणि आता बघा, हे सगळं झाकायचं, या सगळ्यावर पडदा टाकायचा म्हणून सगळ्याचा विषय बाजूला नेणारी योजना म्हणजे ही लाडकी पडदा योजना, ज्याला ते लाडकी बहीण योजना म्हणतात. दुसरं तिसरं काय नाही, सगळं लाडक्या खुर्चीसाठी चालू आहे. मी काल अहमदपूरला सांगितलं, एक सरकार नावाचा माणूस होता, सरकार नावाचा माणूस होता, त्याला योजना नावाची पोरगी होती आणि विकास नावाचा पोरगा होता. आणि एक दिवस ते जनता नावाच्या डॉक्टरकडे आले. डॉक्टरने विचारलं काय झालंय? सरकार नावाचा माणूस म्हणला लय टेन्शन आलंय. डॉक्टरने विचारलं काय झालंय? नाही आता आयसीयूतच घालावं लागन. डॉक्टरने विचारलं काय झालंय? सरकार म्हणालं योजनांना जुलाब व्हायलेत आणि विकासाला बद्धकोष्ठ झालंय. ही परिस्थिती आहे, कारण योजनांचा सुळसुळाट व्हायला लागला. जेव्हा आयसीयू मध्ये पेशंट असतो तेव्हा आयसीयू मध्ये पेशंट गेला, डॉक्टर म्हणला पेशंट सिरियस आहे का? आपण काय म्हणतो, कंच बी औषध द्या, कंच बी इंजेक्शन मारा, सलाईन लावा, चिरीतून औषध द्या, पण पेशंट बरा करा. आणि त्याच पद्धतीने महायुतीचं चाललंय, कंची बी योजना आणा, कंची बी आश्वासनं द्या, पण सरकार वाचवा. त्यामुळे या सगळ्या योजनांचं एकच नाव आहे, लाडकी खुर्ची योजना. पण ही लाडकी खुर्ची योजना आणत असताना तुमच्या माझ्या डोळ्यात धूळ फेकली जाते. ते 40 पैशाचे लावारीस अंधभक्त टाकतात, 3000 आले, 3000 आले. हा, सोयाबीनला भाव काय देते सरकार? माझ्या भावानो, कळीचे मुद्दे विसरू नका, कारण हे भारतीय जनता पक्षावाले आणि त्यांच्या संगतीला गेलेले, त्यांच्या उजव्या आणि डाव्या मांडीवर बसलेले हे गाईवर बोलतात, महागाईवर बोलत नाहीत. हे रामाचं बोलतात, कामाचं बोलत नाहीत. आणि कामाचं आपल्या हेच आहे. सोयाबीनचा भाव काय 41 आणि 42 रुपये, 4000 सोयाबीन जाते का नाही? आणि मग हेच अर्धे उपमुख्यमंत्री 2014ला सांगत होते सोयाबीनला 6000चा भाव मिळाला पाहिजे. पाहिजे का नाही? सांगत होते का नाही? 6000चा भाव मिळाला पाहिजे 14ला सांगत होते. 14 साली भावा हो पेट्रोल 60 रुपये होतं, आज ते 100च्या पलीकडे गेलं, पण आमच्या सोयाबीनला अजून 6000चा भाव काय दिसला नाही. 6000चा भाव नाही, 4000चा देतात. म्हणजे कट्ट्यामागं नुकसान माहिती किती होतंय तुमचं माझं? 1200 रुपये कट्ट्यामागं नुकसान होतंय. आणि किती कट्टे निघतात एका एकरात?
30 कट्टे म्हणजे झालं तुमचं 1200 गुणिले 30 म्हणजे किती झालं नुकसान? 36,000चा लगेच तोटा. एकरा माग 36,000चा तुमचा तोटा झाला. ज्याचे 10 कट्टे निघत असेल त्याचा एकरा माग 12,000चा तोटा झाला. जर एकरा माग 12,000चा तोटा करत असतील तर महिन्याला 1500 रुपये हातात टाकून सरकारला काय वाटतंय का आम्हाला असं खरेदी करता येतंय वय? आणि म्हणून लाडकी बहीण म्हणते पैसे, लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटमध्ये आले तर लगेच काढून घ्या. कोण खिशातून देत नाही, आपल्याच कष्टाचे. जन्माला आल्यावर पोराला इंजेक्शन देतो ना, त्या इंजेक्शनवर जीएसटी आहे. आणि माणूस जेव्हा जातो ना तेव्हा तिरडीवर जो कापडा अंथरतो त्या कापडावर बी जीएसटी आहे. या जीएसटीच्या पैशातून आता आपल्याला फक्त 1500 देतात, ते 1500 जरूर घ्या, पण वरबाडू वरबाडू आपलंच काढून घेतल्यानंतर त्या 1500 रुपयापायी आपलं 5 वर्षाचं भविष्य विकू नका, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे भावांनो.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.